नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर संक्रांत स्पेशल आज मी बनवलेला आहे मुरमुरा लाडू.
आणि अगदी खायला हे छान कुरकुरीत आणि अगदी लहान मुलांच्या आवडीचं. आणि ही लाडू वळायची एक पद्धत आहे आणि अगदी सहज सोपी आहे, ज्याने तुम्ही अगदी सहज हे लाडू वळू शकता आणि एकसारखे छान गोलगरगरीत तुमचे हे मुरमुरा लाडू होतील. तर चला पाहूया कसे बनवायचे ते. तर पाहू शकता आता मी हा मुरमुरा घेतलेला आहे. तर अगोदर मी ना काढून घेते एका भांड्यामध्ये. तर हे जे आहे अर्धा किलोचं पॅकेट आहे, तर मी पाव किलो घेते, म्हणजे जवळजवळ अर्धा पॅकेट मी मुरमुरा घेतलेला आहे. आणि हा जो मुरमुरा आहे ना तो मी नाशिक मुरमुरा घेतलेला आहे. तो ना असा कुरकुरीत असतो आणि छान, त्यामुळे लाडू पण कुरकुरीत होतो. भडंगचा जो असतो ना तो थोडा नरम पडतो, पण हा नाशिक मुरमुरा जे आहे ना तो कुरकुरीत राहतो, त्यामुळे लाडूही छान कुरुम कुरुम होतात. आणि नाशिक मुरमुऱ्याची लाईन आहे बघा, अशी लांबसर तुम्हाला दिसत असेल, अशी लांब असते. आणि हा जो मुरमुरा आहे तो कुरकुरीतच असतो. आणि त्यालाच मी काय केलेलं आहे, अर्धा किलो गूळ चिरून घेतलेला आहे. म्हणजे जवळजवळ हे पाव किलो मुरमुरे आहे. पाव किलो मुरमुरेला मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला पाक करून घ्यायचा आहे अर्धा किलो गुळाचा. बघा आता त्या मुरमुऱ्यांना वजन नसतं, त्यामुळे पाव किलो मुरमुरे पण भरपूर दिसत असेल तुम्हाला, पण पाव किलोला आपण हा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर त्याला मी टाकलेला आहे एक ग्लास पाणी अर्धा किलोला, म्हणजे गूळ पूर्णपणे पाण्यात बुडेल इतकं पाणी घ्यायचं असतं. आता हा गूळ जो आहे ना पूर्णपणे पाण्यात आपल्या अगोदर विरघळून घ्यायचं चमच्याने, त्यासाठी असं ढवळत राहायचं जेणेकरून पटकन गूळ जो आहे तो विरघळेल. आणि आपल्याला मुरमुरा लाडू बनवण्यासाठी पाकच बनवावा लागतो आणि आज आपण पाका गुळाचाच पाक बनवणार आहे. तर पाहू शकता आता गूळ जो आहे ना पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं हा पूर्ण पाक बनायला लागणार आहे. तर आपण स्लो गॅसच ठेवायचा आहे. स्लो गॅसवर व्यवस्थित हा पाक करून घ्यायचा आहे. तर बघा थोडासा दाटसर व्हायला लागलेला आहे. तर पाहू शकता आता एकदम दाटसर असं झालेलं आहे किंवा वीस मिनटं झालेले आहे, पण आपण पाक आपला तयार झालेला आहे. इथे ना या चमच्याची जशी तार पकडली गेली पाहिजे, पण त्याला अजून तार पकडलेली नाही आहे. किंवा तुम्ही बोटावरती घेऊनसुद्धा चेक करू शकता. एक थेंब तुम्ही ना बोटावरती घेऊन जा, असं दोन्ही बोटं अशी केली तर ती तार पकडली गेली पाहिजे, पण आपला अजून पाक झालेला नाही आहे, अजून आपल्याला थोडा वेळ लागणार आहे. किंवा तुम्ही ना सहज असं चेक करू शकता, एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्या आणि हा डॉट असा जर पसरत असेल तर समजायचा पाक झालेला नाही आहे. म्हणजे अजून आपल्याला पाच ते दहा मिनटं हा पाक होण्यासाठी लागणार आहे. तोपर्यंत असाच आपण स्लो गॅसवरती पाक बनवून घेऊया, म्हणजे असं ढवळत राहूया. तर चला आता ना आपला पाक तयार झालेला आहे. तर गुळाचा पाक एकदम परफेक्ट झाला आहे काही कसं ओळखायचं, एक वाटी घ्यायची, त्याच्यात पाणी घ्यायचं आणि त्याच्यात एक थेंब टाकायचा. जर तो त्याची गोळी होत असेल, तो पसरत नसेल, म्हणजे एका ठिकाणी स्थिर राहत असेल ना, तर समजायचा पाक झालेला आहे. तर पाहू शकता की हा पसरलेला नाही आहे आणि त्याची अशी व्यवस्थित गोळीसुद्धा झालेली आहे. म्हणजे हा आपला गुळाचा पाक जो आहे लाडूसाठी तयार झालेला आहे. किंवा तुम्ही अजून एक पद्धतीने चेक करू शकता, असं थोडा बोटावरती घ्यायचं, दोन बोटांच्या मध्ये हे बघा असंच केलं तर त्यावर तार पकडतीये, तर तार पकडली की समजायचा पाक झालेला आहे. आता गॅस करूया बंद. आणि हा पाक आहे ना, जेव्हा आपण गुळाचा पाक बनवतो ना तेव्हा काय करायचं की तो गाळूनच घ्यायचा.
गाळणीच्या सहाय्याने, कारण कचरा वगैरे असण्याची शक्यता असते गुळामध्ये, पण कचरा नव्हता तरी पण मी चाळून घेतलेला आहे. आता आपण त्या पाकामध्ये गरम असताना त्याच्यामध्ये टाकायचे आहे मुरमुरे. आता एवढे सगळे मुरमुरे बसणारच आहे त्यामध्ये, पण मी अगोदर थोडे थोडे करून टाकून असं मिक्स करून घेते. आणि हा नाशिक मुरमुरा आहे ना तो कुरकुरीत असतो, त्यामुळे त्याला गरम करायची गरज लागली नाही, काही नाही. जर तुम्ही दुसरा वापरला तर तुम्हाला गरम करावं लागेल, पण शक्यतो नाशिक मुरमुरा वापरा, कारण तो कुरकुरीत असतो आणि तो <clears throat> पुन्हा गरम वगैरे करावा लागत नाही. तर बघा जेवढे मी मुरमुरे घेतले होते ना, म्हणजे अर्धा किलो गुळाचा पाक केला होता, त्याला पाव किलो हे मुरमुरे बसलेला आहे. कारण मी अर्धा किलोचं पॅकेट आणलं होतं, त्यातलं अर्धच पॅकेट मी लाडूसाठी वापरलेलं आहे. म्हणजे तर चला आता हे व्यवस्थित मिक्स झाले. आता तुम्हाला लाडू वळायची मी एक वेगळी ट्रिक सांगणार आहे, एकदम सहज आणि सोपी, हाताने वळायची गरज नाही, काही नाही. एक कॉटनची ओढणी घ्या किंवा कपडा घ्या आणि हे बघा एक कोपरा पकडायचा, त्याच्यामध्ये हे मिक्स केलेलं जे आहे आपण लाडूसाठी ते घ्यायचं आणि असं व्यवस्थित करून ते बांधून घ्यायचं. जेवढ्या आकाराचा तुम्हाला लाडू हवा आहे तेवढ्या आकारात तुम्ही करू शकता. तर हे बघा असं प्रेस करून घ्यायचं, त्याला मस्त गोल आकार द्यायचा, चांगलं दाबून घ्यायचं, जेवढं दाबून घेता येईल तेवढं, आणि मग असा घट्ट असा बांधून टाकायचा. बघा अशा पद्धती एकदम सहज आहे. कारण काय होतं की ही लाई आहे आणि आपण लाडू वळायला जर गेलो ना तर ते हाताला चिटकतात लाया, त्यापेक्षा आहे ना हे एकदम सोपी पद्धत आहे. असं एक एक करून कपड्यामध्ये असं बांधून घ्या आणि जेवढ्या आकाराचा हवा आहे तेवढं घ्यायचं आणि मग ते असं बांधून ठेवायचं आणि सगळं एक दहा मिनटं बांधून ठेवलं की लाडू तयार होतो. हे बघा आणि असं घट्ट छान जेवढं पॅक आवळता येईल तेवढं आवळून घ्यायचं, म्हणजे लाडू ही व्यवस्थित आवळला जातो आणि छान व्यवस्थित राहतो आणि त्याला आकारसुद्धा छान गोल गरगरीत येतो. आणि विशेष म्हणजे ना हे जे लाडू आहे संक्रांत स्पेशल, हे खास लहान मुलांसाठी बनवले जातात, कारण त्यांना मुरमुरा म्हटलं तर नुसता मुरमुरासुद्धा खायला आवडतो. आणि हे लाडू जे मी बनवले होते ना ते सुद्धा माझ्या स्त्रीला खूप आवडले. बघा मी बनवते आणि त्याच्यामध्ये मध्ये खायची सुद्धा लुडबुड चालू होती. ते बघा हे दोन तुम्हाला बांधून दाखवलेले आहे. अशाच पद्धतीने आता आपण एक मी मोठी ओढणी घेतलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये सगळे हे माझे बांधून होणार आहे. आणि मुरमुरा हा काय एकदम हलका फुलका असतो, त्यामुळे मी लाडू बांधताना ना थोडे मोठे मोठेच बांधलेले आहे, कारण बरेच जण म्हणतील की बघा किती मोठे मोठे लाडू बांधलेले आहेत, पण मी शक्यतो मोठेच बांधलेले आहे, कारण तुम्ही एक दीड जरी खाला काही त्याने पोट भरणार नाही, काही नाही. आणि खायलाही छान कुरुम कुरुम लागतात, कुरकुरीत लागतात, मस्त गोल गरगरीत सगळे लाडू. आता आपण एक एक करून असेच बांधून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने सगळे लाडू बांधून घेतले. आपल्या दहा मिनिटं हे असेच ठेवायचे आहे व्यवस्थित सेट होण्यासाठी, मग आपण सोडून दाखवते. तर चला एक दहा मिनटं झालेले आहे, सगळं लाडू मी बांधून ठेवलं होतं एक दहा मिनटासाठी. आता व्यवस्थित सेट झालेले आहे, तर तुम्हाला मी खोलून दाखवते. बघा सगळे मी एका ओढणीतच बांधले होते आणि मस्त झालेले आहे. हे बघा छान आकार त्याला पाहू शकता, मस्त बॉलसारखा गोल गरगरीत आलेला आहे. हे बघा, कारण जर हाताने बांधायला गेलं ना त्याच्या हाताला लाह्या लागतात, कारण तो पाक गुळाचा असतो, गोड असतो, मग वेळ लागतो. पण ही एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही पद्धत माहिती आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा संक्रांतीसाठी असे छान मुरमुऱ्याचे गोल गरगरीत लाडू बनवा. एकदम साधी सोपी पद्धत आहे, फक्त पाक बनवायची, फक्त दोन साहित्यात होतो, जास्त काही लागत नाही, काही नाही. आणि खास म्हणजे लहान मुलांसाठी एकदा नक्की ट्राय करा. बघा प्रत्येक लाडू बघा किती छान गोल गरगरीत झाले आहे, सगळे लाडू मस्त झाले आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही, काही नाही. अर्धा तासात माझे लाडू बनवून तयार झाले आहे. फक्त पाकच बनवायचा होता, बाकी काहीच नाही. आणि याच्यात फक्त मी अशी वळून ठेवलेले आहे. तर चला एक एक सगळे लाडू मी आता काढून घेते. तर तुम्हाला सुद्धा मुरमुरा लाडू खायला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. याआधी आपण तिळाचे लाडूसुद्धा पाहिलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की पहा. तर चला हे बघा आता एवढे लाडू मी काढून घेतलेले. तर अशाच पद्धतीने मी काय करते तर सर्व लाडू जे आहेत ना काढून घेते. तर हे बघा सर्व लाडू आपले काढून झालेले आहे. पाहू शकता एकसारखे झालेले आहे आणि मस्त गोल गरगरीत दिसते. किती छान ट्रिक आहे ही. तर तुम्हाला ही ट्रिक आवडली का लाडू बनवायची हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि पाहू शकता किती छान असे आपले हे संक्रांत स्पेशल मुरमुरा लाडू मस्त गोल गरगरीत आणि कुरकुरीत असे हे तयार झालेले आहे. पहा मस्त एकसारखे दिसतात ना, तर तुम्हाला सुद्धा आवडतात का आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. हे बघा छान असं झालेलं आहे, खायला तर जबरदस्त आवडतो. कारण मी बनवत होते ते श्रीची लुडबुड चालू होती खायची लाडू वळायच्या आधीच. तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे श्रीला आवडलाय की नाही. तर पहा आता श्रीला ताटच घेऊन बसलेला आहे, कारण त्याला सुद्धा हा मुरमुरा लाडू खूप आवडला आणि त्याने सुद्धा आवडीने खाल्ला. तुम्हाला सुद्धा आवडतात का?
अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील अजून Pratibha recipe YouTube channel subscribe केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.